शेतकरी बांधवांनो, या वर्षीच्या मुसळधार पावसामुळे ऊस पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान आणि हाल झालेले आहेत. पण काळजी करू नका, आज मी आपल्या ऊस पिकाला एक अशी आळवणी करतोय जी ऊसाला पुन्हा जोम आणणार आहे. मागच्या पंधरा दिवसात सतत पाऊस आणि जमिनीत पाणी साचल्यामुळे ऊसाचं बरंच नुकसान झालंय. ऊसाला वापसा येत नसल्यामुळे मुळांच्या आसपास हवा खेळत नाही आणि ऑक्सिजनचा अभाव होतो. यामुळे मुळे कुजणे, पाने पिवळी पडणे, फुटव्यांची वाढ थांबणे आणि ऊसाचा जोम पूर्णपणे कमी झालेला आहे. तर अशा बऱ्याचशा समस्या निर्माण झालेल्या आहेत. तर या समस्येवर उपाय म्हणून मी आपल्या ऊसाला एक आळवणी करतोय. आळवणीमध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा घेतोय Roko हे बुरशीनाशक. तर या बुरशीनाशकामध्ये Thiophanate Methyl सत्तर टक्के डब्ल्यू पी हा घटक आहे. तर हे एक सिस्टमिक बुरशीनाशक आहे. हे बुरशीनाशक मुळांवरील आणि खोडांवरील बुरशीजन्य रोगांवर नियंत्रण ठेवतं. जास्त ओलावा झाल्यावर जी फंगल अटॅक होतो त्याला थांबवायला मदत करतं. नंतर घेतोय Vita Gold. तर हे एक Bio-Stimulant आहे. यामध्ये ह्युमिक ॲसिड आणि फुलविक ॲसिड हे दोन घटक आहेत. तर हे टॉनिक ऊस पिकाला नवीन जोम देणार आहे. यामुळे अन्न शोषण वाढणार आहे आणि आपला ऊस पुन्हा हिरवा होणार आहे. शेवटी आपण घेतोय एन पी के तेरा चाळीस तेरा. तर यामुळे आपल्या ऊस पिकाला लगेच एनर्जी मिळणार आहे आणि आपल्या ऊसाच्या मुळांचा विकास आणि फुटव्यांची वाढ होणार आहे. या आळवणीमुळे आपल्या ऊस पिकाला एकत्रित काय फायदे मिळतात ते जाणून घेऊया. तर मुळांवरील बुरशी आणि सड थांबते, ऊस पिकाला हिरवेपणा आणि जोम परत येतो, फुटव्यांची वाढ पुन्हा सुरू होते, पाने एकदम टवटवीत होतात आणि प्रकाश संश्लेषण वाढतं, ऊस पुन्हा जोमात येऊन वाढीचा वेग सुधारतो. तर असे जबरदस्त फायदे आपल्याला मिळणार आहेत. या आळवणीचे प्रमाण आता जाणून घेऊया. तर ही जी आळवणी आहे ते दोनशे लिटर पाण्यामध्ये मी केली होती. त्यामध्ये मी Roko वापरलं होतं चारशे ग्रॅम, एन पी के तेरा चाळीस तेरा पाचशे ग्रॅम आणि Vita Gold शंभर ग्रॅम. तर हे एकत्रित करून आळवणी करा. एकत्रित करताना काळजी घ्या आणि स्वच्छ पाण्याचा वापर करा आणि पी एच पाण्याचा व्यवस्थित ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या Er. Farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.